सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथे सोलर प्लेट घेऊन जाणारा कंटेनर उलटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अपघातामुळे वाहतुकीची कोंडी काही काळ बघायला मिळाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली कंटेनरमधील सोलर प्लेटचे मात्र नुकसान झालंय. रस्त्यातच कंटेनर उलटल्यामुळे गवंडगाव टोल नाक्यापर्यंत वाहनांच्या रांगच रांगा लागल्या होत्या. शिर्डी अहिल्यानगर महामार्गाचे काम सुरू असल्यामुळे वाहतूक संभाजीनगर महामार्गावर वळवण्यात आल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.